29 जुलै 2024 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास तालुक्यातील अनेर मध्यम प्रकल्पाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून नदी काठांवरील गावांना सतर्कतेचा इशारा तालुका व जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आला आहे. तालुक्यातील अनेर मध्यम प्रकल्प पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून संततधार पाऊस सुरू आहे. आतापर्यंत 360 मिलीलीटर पाऊस पाणलोट क्षेत्रात झाला असून अजूनही पाऊस सुरूच आहे. त्यामुळे प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग होण्यासाठी प्रकल्पाचे सर्व दरवाजे उघडण्यात आले असून नदीपात्रात 24,200 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर होत आहे. त्यामुळे अनेर नदीपात्रात पूरस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. काठावरील गावातील नागरिकांना सुरक्षेसाठी तालुका व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभागाकडून सतर्कतेचा इशारा देत ग्रामस्थांनी गुरे जनावरे नदीपात्रात किंवा काठावर चरण्यासाठी घेऊन जाऊ नये असे आवाहन करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती शिरपूर तहसीलदार महेंद्र माळी यांनी दिली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.